नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. कामगार संघटनेच्या वतीने जालना येथे धरणे आंदोलन. जालना जिल्हा कामगार संघटना अध्यक्ष गोविंद आर्दड यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ जालना येथे कामगारांच्या विविध मागण्यासाठी धरणे आंदोलन सुरू केले आहे. त्यांच्या मागण्या मान्य करावे अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. त्यांच्या काय काय मागण्या आहेत ते सविस्तर पहा सेवा संग्राम न्यूजवर व आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कामगार विरोधी कामगार अधिकारी आहेत. हे एकतर 8 दिवसामध्ये एकदाच येतात आणि फोन लावला तर फोन कुणाचा घेत नाहीत, उचलत नाहीत, कुणाच्या कुठल्याही शिष्टमंडळाला वेळ देत नाहीत आणि कामगारांची नोंदणी आणि नूतनीकरणासाठी यांनी आडकुता आणून ठेवलेला आहे. यांचं म्हणणं आहे की ग्रामसेवकाच्या प्रमाणपत्राशिवाय कामगाराचं नूतनीकरण आणि नोंदणी आम्ही करणार नाहीत. परंतु कायदा जो आहे 1996चा आहे आणि तो केंद्र सरकारचा बांधकाम कामगारासाठी कायदा आहे आणि नोंदणी आणि नूतनीकरण करण्यासाठी बांधकाम कामगारांना फक्त नियोक्त्याचं प्रमाणपत्र लागतं, परंतु कामगार अधिकारी त्याला ते मान्य करत नाहीत, म्हणून नूतनीकरण नोंदणी प्रक्रिया होत नाही आणि लाखो कामगार गृहोपयोगी संच असेल, गृहोपयोगी वस्तू असतील, अत्यावश्यक संच असेल या योजनापासून, तसंच इतर ज्या काही 29 प्रकारच्या योजना आहेत त्या योजनापासून वंचित आहेत. बांधकाम कामगारांचा अपघात झाला आणि मयत झाला बांधकाम कामगार तर 5 लाख रुपये त्यांच्या वारसाला मिळतात, परंतु त्यांचं नूतनीकरण नसल्यामुळं अनेक लोकांचे अपघात झाले, अनेक लोक मयत झाले, त्या योजनापासून ते वंचित आहेत. दुसरी गोष्ट, डिलिव्हरीची योजना आहे गरीब लोकांसाठी, कामगारासाठी 15,000 रुपये मिळतात. नूतनीकरण नसल्यामुळं कामगाराच्या पत्नीस त्या योजनाचा लाभ मिळत नाही. कामगारांचे मुलं शाळेत शिक्षण घेतात, त्यांच्यासाठी शिष्यवृत्तीची योजना आहे. नूतनीकरण नोंदणी नसल्यामुळं त्याही योजनेचा लाभ या बांधकाम कामगारांच्या मुलांना मिळत नाही, फक्त एका कामगार विरोधी सरकारी कामगार अधिकाऱ्यामुळं. बाजूला बुलढाणा जिल्हा आहे, संभाजीनगर जिल्हा आहे, या ठिकाणी नियोक्त्याच्या प्रमाणपत्रावर कामगाराची नोंदणी नूतनीकरण प्रक्रिया होते आणि जालन्यात होत नाही. जालन्यातला अधिकारी हा कामगार विरोधी आहे. या अधिकाऱ्याचा आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून निषेध करतो आणि येत्या काळामध्ये यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही या कार्यालयामध्ये करणार आणि निर्माण होणाऱ्या परिस्थितीला हा कामगार अधिकारी जबाबदार राहील. मुख्यमंत्री, आरोग्य आपला कामगार मंत्री यांना मी माझ्या माध्यमातून लेखी तक्रार करणार आहे आणि या कामगार अधिकाऱ्याची हकालपट्टी जालन्यातून इथून करा अशी मागणी आम्ही संघटनेच्या वतीने करणार आहोत.